साडी हा महिलांचा अत्यंत जिव्हाळ्याचा विषय. अगदी सगळ्या प्रसंगासाठी महिलांकडे साड्या असतात. वेगवेगळ्या प्रकारच्या साड्या घेणे आणि त्या नेसणे हा महिलांचा जणू छंदच असतो. साड्यांचे कितीही प्रकार घेतले तरी देखील ते कमीच असतात. साडी कशी नेसायची हे महिलांना तर अजिबात सांगायला नको. साडीवरील ब्लाऊजही तेवढेच महत्त्वाचे असतात. मग तो सेलिब्रिटी स्टाईल ब्लाऊज डिझाईन शिवणे असो किंवा लेटेस्ट फॅशन ब्लाऊज असो, कारण साध्या साडीलाही एक वजनदार लुक देत असतो तो म्हणजे ब्लाऊज. ब्लाऊजचे वेगवेगळे प्रकार हल्ली बाजारात पाहायला मिळतात. नमस्कार, मनभर पैठणीमध्ये तुमचं खूप खूप स्वागत आहे. काठाच्या साडीचे ब्लाऊज डिझाईन हे जरा जास्तच उठून आणि शोभून दिसतात. साड्यांचे प्रकार विचारात घेता काठपदरी साड्यांमध्ये विविधता दिसून येते. काठाच्या साड्या म्हटल्या की आपल्यासमोर पैठणी, कांजीवरम, साऊथ इंडियन पट्टू साड्यांचे ब्लाऊज, बनारसी साडी, कांचीपुरम साडी असे वेगवेगळे प्रकार पाहायला मिळतात. साड्यांची महाराणी म्हणून पैठणी साडी ओळखली जाते. त्यावरील काम हे नेहमीच वेगळे आणि आकर्षक दिसते. पैठणींचे प्रकार, साड्यांचे प्रकार वेगवेगळे आणि सुंदर असतात. हल्ली बाजारात खास पैठणीचे ब्लाऊज पीस मिळतात. अत्यंत महाग आणि खास डिझाईन्सच्या या ब्लाऊज पीसपासून ब्लाऊज शिवताना तुम्हाला यावरील मोर, काठ किंवा मुनियाचा जास्तीत जास्त वापर करायचा आहे. ब्रोकेड कपडा निवडला असेल तर तुम्ही छान पूर्ण भरलेला ब्लाऊज शिवा. तुम्हाला जर डिझाईन करता आली तर खूपच चांगली गोष्ट, कारण असा ब्लाऊज तुम्हाला कोणत्याही काठपदराच्या साडीवर चांगला दिसतो. तुमच्या काठावर मोर किंवा फुलांची नक्षी असेल तर तुम्हाला ती काढून त्याचा कटवर्क करून हातावर किंवा पाठीवर घेता येते. जर तुम्हाला ब्लाऊज खूप हेवी करायचा असेल तर तुम्ही मोर किंवा पोपट कापून तो लावा, त्याच्या आजूबाजूला डिझाईन करा, तो ब्लाऊज छान उठून दिसेल. पैठणी ब्लाऊजचे हात हे लांब छान दिसतात, त्यामुळे स्लीवलेस ब्लाऊज शिवून त्याचा सगळा गेटअप घालवू नका. तर मग मंडळी, आजच्या व्हिडिओमध्ये दाखवलेले हे पैठणी साडीचे ब्लाऊज तुम्हाला आवडले असतील तर नक्कीच व्हिडिओला लाईक करा, जास्तीत जास्त शेअर करून कॉमेंट्स देखील करा आणि हो, Manbhar Paithani या यूट्यूब चॅनेलला सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका. धन्यवाद.